बायकोच्या कष्टाची दखल घेणारा नवरा आणि नवऱ्याच्या कर्तृत्वाचा अभिमान बाळगणारी बायको हे गणित जमलं की संसार सुखी होतो. आयुष्यात नशीब कधी बदलल हे सांगता येत नाही आणि नशीब जर चांगलं हवं असेल तर त्यासाठी तुमचं कर्म पण चांगलंच असायला हवं. आयुष्यात एक चुकलेला निर्णय आयुष्यभराची शिकवण आणि अनुभव देऊन जातो. पैशाचा माज फक्त माणसापुढं चालतो, कर्मापुढं भले भले मात्र भीक मागतात. गरिबांच्या माणुसकीला जगात तोडच नाही, म्हणून तर म्हणतात मोठ्याचं पाहावं धन आणि गरिबाचं पाहावं मन. तुमच्या आनंदाचं कारण इतर कोणावरही अवलंबून नसायला हवं. काही चुका वेळेत दुरुस्त करा, कारण वेळ निघून गेली की लोक फक्त चुका लक्षात ठेवतात, माणूस नाही. वाईट कोणीच नसतं. जीवनात अशी पण वेळ येते की माणूस कितीही खरा आणि चांगला वागला तरी तो कोणाच्या तरी मनासारखा न वागल्यामुळं वाईट ठरत असतो. आपल्या प्रगतीवर जळणारे लांबचे नसून नातेवाईकच असतात आणि नात्यात पैसा दिला नाही की नातेवाईक नाते वाईट करून टाकतात. मनवणाऱ्याला पण रुसण्याचा हक्क असतो बरं का. जर चुकीच्या पासवर्डने छोटासा मोबाईल उघडत नसेल तर चुकीच्या कर्माने सुखाचा दरवाजा कसा उघडेल? आपल्या आनंदात सहभागी झालेले विसरले जातात, पण कठीण काळात मदत करणारे आयुष्यभर लक्षात राहतात. स्वतःची लढाई स्वतःच लढावी लागते. जेव्हा आपण एकटं लढतो तेव्हा लोक तमाशा बघतील आणि स्वबळावर जिंकल्यावर हेच लोक सलाम ठोकतात. तोंडावर गोड बोलून मागून कान भरणाऱ्या लोकांचे कानफाड फोडायला शिका. आजकाल लोक नातं स्वार्थापोटी निभावतात, बाकी काळजी बिळजी निव्वळ अंधश्रद्धा आहे. आपली पाठराखण करणारी व्यक्ती, आपल्याला आधार देणारी व्यक्ती निघून गेली की सगळे आपला फायदा उचलायला बसलेले असतात. तुझ्या वयात असताना मी सगळं घर सांभाळायचे, पण तू तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण कर, मी आहे तुझ्यासोबत. ज्या दारूमुळे मुलाने लहानपणी आपल्या आईवडिलांचा संसार उद्ध्वस्त होताना बघितलाय ना, तो मुलगा आयुष्यात कुठलंही व्यसन करायची हिंमत करणार नाही. चूक म्हणजे आयुष्याच्या पुस्तकाचं एक पान आहे. गरज पडली तर ते फाडा, पण एका पानासाठी संपूर्ण आयुष्याचं पुस्तक मात्र गमावू नका. आम्ही पण जपून ठेवलंय अपमानाचं पुस्तक. थोडे दिवस थांबा, वाचूनच दाखवणार आहे. Just wait and watch. तारुण्याच्या लोभापायी बालपण गेलं, आता यशाच्या लोभापायी तारुण्य हरवलं जात आहे. आयुष्यात आपल्यासाठी वाट पाहणारी आणि थांबणारी माणसं खूप कमी असतात. अशा माणसांना नेहमी आपल्या प्रेमानं जपून ठेवायला हवं.
कर्माचं गणित खूप सोपं आहे. जर दुसऱ्याचं चांगलं केलं तर आपलंही चांगलंच होतं. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावं लागतं. रात्रीच्या अंधाराला घाबरू नका. पहाटेची वाट पहा. एक दिवस तुमचाही उजाडेल. कोण काय करतंय, कसं करतंय आणि का करतंय या सगळ्यापासून तुम्ही जेवढे दूर राहाल तेवढे जास्त आनंदी राहाल.